तर नमस्कार, Sprouts And Veggies मध्ये आपले स्वागत आहे. आणि जसं की आपण पाहू शकता, सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, सगळीकडं हिरवळ आहेत आणि आपण आलो आहे तुतीच्या शेतात. हे आहे तुतीचे झाडं, reshim उद्योगासाठी आवश्यक असणारी. तुतीची झाडं. तर आमच्याच ग्रुपमधील एका शेतकऱ्याची ही तुती लागवड आहे, आपण पाहू शकता ते.